नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण दुधामध्ये रवा भिजवून रसाळ, दाणेदार, रसरशीत असा माव्यासारख्या चवीचा मस्त रव्याचा शिरा बनवतोय. हा शिरा बनवण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे, पण खूप सोपीसुद्धा आहे. सध्या सणांची रेलचेल चालू आहे आणि गोडाचे पदार्थ तर बनवलेच जातात. एरवीसुद्धा जर तुम्हाला गोड खावंसं वाटलं तर हा पटकन रव्याचा शिरा तुम्ही बनवून खाऊ शकता. कमीत कमी साहित्यात हा शिरा तयार होतो. माव्यासारख्या चवीचा शिरा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतलाय. ह्या रेसिपीसाठी रवा जरा बारीकच घ्यायचा. जर तुमचा रवा मोठा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या. सर्व जिन्नस एकाच वाटीने किंवा कपाने आपल्याला मोजून घ्यायचे. अशा प्रकारची वाटी किंवा कप किंवा एखादं भांडं घ्या, त्याने सर्व जिन्नस मोजून घ्या, म्हणजे मग प्रमाण बिघडणार नाही. बघा, त्याच वाटीने मी एक वाटी दूध घेतले, तर हे नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे. आता हे दूध रव्यामध्ये घालूयात. चमच्याने रवा चांगला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा. दुधाऐवजी तुम्ही पाण्यात सुद्धा रवा भिजवला तरी चालेल. मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहताय हे खाली मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मग मलाही कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. रवा दुधामध्ये चांगला मिक्स झालाय. आता यावर झाकण ठेवून याला कमीत कमी पंधरा मिनिट असंच ठेवून द्यायचं, म्हणजे मग रवा चांगला फुलेल. पंधरा मिनिटं झालेत, झाकण उघडून आपण रवा चांगला हलवून घेऊया. इथं मी पाऊण वाटी तूप घेतले, यापेक्षा तुपाचा वापर कमी केला तरी चालेल. गॅसवर आता एक पसरट जाड बुडाचं पॅन ठेवलंय. यामध्ये हे ड्रायफ्रुट्स फ्राय करून घ्यायचेत. मी काजू, बदाम आणि पिस्ते कट करून घेतलेत. तुमच्याकडे जे कोणते ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही घालू शकता. आता मंद गॅसवर हलक्याशा सोनेरी रंगावर हे आपल्याला तळून घ्यायचेत. लो गॅसवर दोन मिनिटातच बघा सोनेरी रंगावर हे ड्रायफ्रुट्स भाजले गेलेत, तर ते आता आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये अजून चमचाभर तूप घालूयात. तूप गरम झालं की यामध्ये भिजलेला रवा घालायचा. तुपामध्ये रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे छान दाणेदार होईपर्यंत. सुरुवातीला हे पॅनला खाली चिकटलेलं वाटेल, पण जसं जसं आपण हे परतत जातो तसतसं तो पॅनपासून सुटू लागतो आणि सुट्टा होतो. स्पॅच्युलाने दाबत दाबत यातल्या गाठी मोडून घ्यायच्या आणि लो गॅसवर रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये अजून एक चमचाभर आता मी तूप घालते आणि परत रवा परतून घेते. आता तूप किती घालायचं हे आपापल्या इच्छेवर अवलंबून आहे बरं का. पाच सहा मिनिट रवा छान भाजल्यानंतर बघा मिश्रण दाणेदार झालंय आणि रवा भाजल्याचा छान सुगंध येतोय. यातलं सगळं मॉइश्चर निघून गेलंय आणि रव्याचा रंग हलकासा चेंज झालाय. इतपतच रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता काय करते मी, हे भांडं जरा साईडला ठेवून देते. त्यानंतर आता दुसऱ्या कढईमध्ये एक चमचा तूप घातलंय.
आता यामध्ये एक वाटी साखर मोजून घालायची. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी साखर घालायची. साखरेचं आपल्याला कॅरमल करून घ्यायचंय. यामध्ये अजिबात पाणी घालू नका. कॅरमल आपल्याला लो गॅसवरच करायचं आहे. जसजशी साखरेला उष्णता लागत जाते तसतसं ती वितळू लागते. सुरुवातीला याचे खडे बनतील, पण घाबरू नका, नंतर हे खडे सुद्धा वितळू लागतील. तर बघा साखर वितळू लागली आहे. याला सतत हलवत राहायचं आणि गॅस अजिबात मोठा करायचा नाही. लो गॅसवरच हे साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. सहा सात मिनिटांनंतर बघा साखर विरघळली आहे. साखरेचं असं कॅरमल केल्यामुळं शिऱ्याला छान ब्राऊन कलर येतो आणि चव खूप छान लागती. मला शिरा जरा डार्क ब्राऊन कलरवर आवडतो, म्हणून मी याला थोडंसं अजून डार्क होईपर्यंत हलवून घेते. याला जास्त ब्राऊनही करायचं नाही, नाहीतर शिऱ्याला कडवट चव येते. साखर पूर्ण वितळली आहे, इतपतच मला डार्क कलर पाहिजे आहे. आता मी गॅस बंद केलाय आणि आता यामध्ये एक वाटी दूध घालून हे मिक्स करते. गॅस बंद करूनच दूध घाला, कारण हे खूप गरम आहे. दूध घातल्यानंतर हे वर येतं आणि त्याची वाफ हाताला आणि तोंडाला बसू शकते, त्यामुळे गॅस बंद करूनच हे पटापट हलवून घ्या. लगेचच आता भाजलेला रवा घालायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. कॅरमलच्या गाठी राहू देऊ नका. आता गॅस चालू करून लो गॅसवर हे हलवत राहा. याच्या अजिबात गाठी होत नाही, ते सर्व व्यवस्थित चांगलं मिक्स होतं. खरं तर हा हलवा उत्तर भारतात जास्त प्रसिद्ध आहे. याला माखंडी हलवा सुद्धा म्हणतात, पण कोणी कोणी याला उलटा हलवा असंही म्हणतात. याचं कारण असं की याची प्रोसेस नेहमीच्या हलव्यापेक्षा एकदम उलटी आहे. म्हणजे नेहमीच्या हलव्यासाठी आपण तुपामध्ये रवा आधी भाजून घेतो, नंतर दूध किंवा पाणी घालून साखर घालतो. पण ह्या हलव्यासाठी रवा आधी दुधात किंवा पाण्यात भिजवतात, नंतर तो तुपात भाजतात वगैरे वगैरे. जी जी सगळी प्रोसेस तुम्ही आता पाहिलेलीच आहे. तर हे बघा मिश्रण चांगलं बऱ्यापैकी घट्ट झालंय. आता यावर झाकण ठेवून दोन मिनिट याला वाफ घेऊया. दोन मिनिटांनंतर बघा कडेने तेल सुटू लागले. आता यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून हे मिक्स करूया. थोडंसं तूप आणि इलायची पावडर घालून हे जरा मी मिक्स करून घेते. आपण यामध्ये मावा घातलेला नाही तरी पण ह्या हलव्याची चव मावा घातल्यासारखी लागती. खूप मस्त लागतो हा हलवा, एक नंबर चवीला होतो. तर वेगळ्या पद्धतीने बनवलेला शिरा आपला तयार झालाय. मस्त रसरशीत दाणेदार रसाळ शिरा तयार झालाय. मी हा शिरा मंदिरामध्ये प्रसादासाठी नेला होता. सर्वांना इतका आवडला ना, काय सांगू तुम्हाला. सर्वांनी पहिल्यांदाच असा शिरा खाल्ला होता. खूप मस्त लागतो हा शिरा, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.